नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. आपल्या जीवनामध्ये जे घडत आहे ते घडणारच आहे. परमेश्वरानं आपल्याला या सुंदर अशा पृथ्वीवर आनंदी राहण्यासाठी पाठवलं आहे. आनंदी राहणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा प्रत्येकानं ध्यास घेऊन मन करारे प्रसन्न या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे नेहमी प्रसन्न राहावं. कारण आजाराचं मुख्य कारण हे माणसाच्या मनातील विचार आहेत. ते दूर सारून सकारात्मक जीवनसरणी अंगीकारावी असं आवाहन पुणे येथील वैद्य डॉक्टर विराज भंडारी यांनी केलं. परभणी येथील आयुर्वेद व्यासपीठाच्या वतीनं परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहात मणक्यांचे विकार घेऊ आयुर्वेदाचा आधार या विषयावर आयोजित व्याख्यानात डॉक्टर भंडारी बोलत होते. आपल्या सविस्तर अशा व्याख्यानात त्यांनी मणक्यांचे होणारे आजार याविषयी विस्तृत माहिती देऊन हे आजार दूर करण्यासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती कशी योग्य आहे या संदर्भातही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात त्यांनी उपस्थितांना सकारात्मक जीवनसरणी अंगीकारण्याचं आवाहन केलं. प्रत्येकाला ईश्वराने आपापल्या क्षमतेप्रमाणे कार्य करण्याचं बल दिलं आहे. मात्र आपण वयाचा विचार न करता जग काय म्हणेल, समाज काय म्हणेल याचा विचार करून कार्य करतो. त्यामुळे नको त्या गोष्टी होऊन बसतात. परिणामी आपल्या अंतर्मनाचा सल्ला घेऊन कार्य करावं. सध्याच्या बदललेल्या आहार विहाराच्या पद्धतीमुळेही माणसाला आजार बळावत असल्याचे त्यांनी सांगितले. अलीकडच्या काळात आपण पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब करत असून घरापेक्षा हॉटेलिंगमध्ये जाऊन तेथील पदार्थ खाण्यात आपल्याला आनंद वाटत आहे. परिणामी संस्कारमय जेवण किंवा घरातील जेवण आपल्याला नकोसं वाटत आहे. याचा विपरीत परिणाम म्हणजे आपल्याला आजार हे बळवत आहेत. आहार, विहार आणि व्यायाम या पद्धतीचा आपण अवलंब केल्यास आजार हे निश्चित दूर होतील असेही ते म्हणाले. आज माणूस यम व्हिटॅमिन अर्थात पैशाच्या मागे धावत आहे. परिणामी जेवणाच्या वेळा, झोपण्याच्या वेळा या बदलल्या आहेत. त्यामुळेच आजार बळावत आहेत. हे सर्व टाळण्यासाठी जीवनात सकारात्मक विचारसरणी अंगीकारून आनंदी राहणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही विचारधारा प्रत्येकाने अंगीकारावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
मी ज्ञान देण्याचा प्रयत्न करतोय. मी सांगत नाही तुम्हाला की तुम्ही असंच करा.
ज्यावेळेस तुम्हाला ज्ञान होणार आहे त्यावेळेस तुम्ही तुमच्या पद्धती बदलणार आहात. तर एक लक्षात घ्या, जेवणाच्या सुरुवातीला मी तुम्हाला मगाशी सांगितलं गोड पदार्थ खायचेत, आंबट खारट पदार्थ जेवणाच्या मध्ये खायचेत, ताक हे जेवणाच्या मध्ये प्यायला द्या, ताक हे जेवणाच्या मध्ये प्यायचं आहे. तिखट, तुरट, कडू पदार्थ हे जेवणाच्या शेवटी खायचे आहेत. तिखट पदार्थ, तुरट पदार्थ आणि कडू पदार्थ, मेथ्या जेवणाच्या शेवटी अर्धा पाव चमचा खावा. लसणाची पाकळी जेवणाच्या शेवटी कंपल्सरी जेवणात ठेवा. तुमचं अन्नपचन जर चांगलं होतंय ना तर तुमचे आजार हे कुठलेच वाढणार नाही आहेत. पण तुमचं अन्नपचनमध्ये गडबड आहे, भूक लागत नाहीये, अग्निमांद्य आहे, काही केलं तरी मला भूक लागत नाही तर समजायचं तुम्ही आजारी पडणार आहे. बऱ्याच लोकांना सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायची सवय असते. बऱ्याच लोकांना एक ग्लास, दोन ग्लास, काही महारथी असे आहेत की तीन पाच लिटर पाणी पितात, मान सुजलेली असते. बघा तुम्ही तुमच्या पेशंटमध्ये पण आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये सकाळी उठल्यानंतर पाणी पिणं ही तहान आहे का व्यसन आहे का सवय आहे? मला ला सांगा, लघवी लागल्यानंतर लघवीला जातो ना, लघवी लागल्यानंतर लघवीला जातो, तर पाणी पिणं हे तहान लागली आहे मला तर मी पाणी पिणार आहे. आज बरेच लोक तहान नसताना पटापटा पाणी पितात आहे आणि त्याच्यामुळे शुगर, बी पीचे त्रास हे दिवसेंदिवस घरामध्ये वाढत आहे. मानदुखीचा त्रास, सकाळी उठल्यावर पाणी पिलेलं बघा तुम्ही ऐंशी टक्के लोकांना मान दुखते सकाळी. पाणी बंद केलं मान दुखायची बंद होते, चक्कर यायचा बंद होतं. माझ्या पथ्याच्या पहिल्या कागदावर आम्ही लिहिलेलं आहे, सकाळी उठल्यानंतर पाणी पिऊ नये, तहान लागल्यानंतर अर्धा ग्लास पाणी पिऊ. फिलिंग is important. तुम्हाला शिंक येत आहे, शिंक काढायची आहे. बऱ्याच घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये लघवीला लागलेली असते, बाथरूमला लागलेली असते, मोशनला लागलेली असते, लोक वेग अडवून ठेवतात, डबे करायचे असतात सकाळी सकाळी. आणि it is a big cause of colitis, it is a big cause of I B S, it is a big cause of piles. आज मूळव्याध होणं, मूतखडा होणं, पाईलचा त्रास होणं, फिशर होणं, बऱ्याच ऑफिसेसमध्ये, दुकानामध्ये मी बघतो किराण्याचे दुकानदार आहेत, एखादं गिफ्ट आर्टिकलचं दुकान आहे, एखादे छोटे शॉप्स आहेत, त्यांच्यामध्ये बऱ्याच वेळा तिथे बाथरूमची सोय नसते. बाथरूमची सोय नसल्यामुळे त्या लोकांना हे आजार निर्माण होतात आहे.
यावेळी बोलताना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आयुर्वेद पद्धतीचा अवलंब करण्याचं आवाहन उपस्थितांना केलं. या कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, प्राचार्य बाळासाहेब जाधव, आयुर्वेद व्यासपीठाचे अध्यक्ष वैद्य विनोद पत्की, सचिव गुरुदत्त चौधरी, कोषाध्यक्ष विवेक गुंडेवार, सामाजिक कार्यकर्ते ब्रिजगोपाल तोष्णीवाल, I M A अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कालानी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर पूजा बाहेती यांनी केलं. मान्यवरांचा परिचय डॉक्टर स्वप्नजा कळमकर यांनी करून दिला, तर धन्वंतरी स्तवन स्मिता कुलकर्णी यांनी सादर केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.